नमस्कार मंडळी, Annapurna चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. चला तर आज आपण बनवूया चूनभाजी. चूनभाजी बनवण्यासाठी कोणकोणतं साहित्य लागते हे बघूया. इथे आपण लसूण घेतलेला आहे कट करून, इथे घेतलेली फ्रेश अशी कोथिंबीर, इथे घेतलेले आपण दोन ते तीन मिरच्या, लाल मिरच्या कट करून, इथे घेतलेले शेंगदाण्याचा कूट आणि इथे घेतलेले चिंच आणि इथे घेतलेले बेसन आणि इथे घेतलेले चूनभाजी. जेव्हा हरभऱ्याची दा भाजी हरभऱ्याचे कोवळे कोवळे पानं ते सुकून त्याची भाजी बनवलेली आहे. चला तर आता आपण भाजी बनवायला सुरुवात करूया. इथे आपण गॅसवरती एक कढई घेतलेली आहे, त्यामध्ये आपण तेल टाकलेले, तेल छान असं गरम करून घेऊया. हे बघा तेल आपलं गरम झालेलं आहे, त्यामध्ये आपण टाकलं जिरं, जिरं छान फुललं, त्यामध्ये टाकूया आपण मोहरी, त्यामध्ये आपण टाकूया लसूण. हे बघा लसूण सुद्धा आपला गोल्डन झालेला आहे, त्यामध्ये टाकूया आपण लाल मिरची, ती सुद्धा छान अशी मिक्स करून घेऊया. आणि आपण त्यामध्ये टाकूया हळदी पावडर, लाल मिरची पावडर. हे बघा ते सुद्धा आपण तळून घेतलेले, त्यामध्ये टाकूया आपण पाणी. हे बघा आपल्याला उकळी येते तोपर्यंत आपण टाकूया त्यामध्ये चवीपुरतं मीठ, चिंच आणि शेंगदाण्याचा कूट आणि फ्रेश अशी कोथिंबीर आणि हे सुद्धा मिक्स करून घेऊया. आपल्या फोडणीला उकळी येते तोपर्यंत आपण हे बेसन आणि चूनभाजी मिक्स करून घेऊया. हे बघा सर्व असे एकजीव असे छान असे मिक्स करून घेऊया. हे बघा छान अशी उकळी फुटलेली, त्यामध्ये आपण हे थोडं थोडं असं टाकून घेऊया आणि असं हलवून घेऊया. हे बघा एकाच बाजूने असं त्याला असं हलवत राहायचं, गोळे होत नाही आणि छान असं दोन ते तीन मिनिटं एकदम कमी गॅसवरती शिजून घेऊया.
हे बघा, दोन ते तीन मिनिटांनंतर आपली भाजी किती छान अशी शिजते आणि वरती तेल सुटायला सुरुवात झालेली. चला तर आता आपण गॅस बंद करूया. हे बघा, चून भाजी आपली तयार झालेली आहे. तो भाकरी सु भाकरी सोबत सुद्धा तुम्ही खाऊ शकता. चला तर तुम्ही सुद्धा या गरमागरम चून भाजी खायला. बाय.